कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा अनुसूचित जमाती मोर्चा यांच्या पुढाकाराने प्रशासन आणि भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा Maharashtra प्रदेशच्या मदतीने काटकुंभ, तालुका चिखलदरा येथे गुरुकुल बहुउद्देशीय संस्थाद्वारा संचालित स्वर्गीय प्रमोद महाजन चॅरिटेबल दवाखाना काही वर्षापासून बंद होता. त्या दवाखान्याची इमारतीची दुरुस्ती करून भाजपाच्या वतीने कोविड सेंटर सुरू करणार होते, परंतु त्यामध्ये राजकारण आल्याने तयारी करूनही सुरू होऊ शकले नाही. अखेर जिल्हा परिषद अमरावतीच्या अंतर्गत काटकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत स्वर्गीय प्रमोद महाजन हॉस्पिटलच्या इमारतीमध्ये कोविड केअर सेंटर स्वर्गीय इंदलजी राठोड यांच्या धर्मपत्नी बताशा इंदल राठोड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य पाटील, डॉक्टर स्वाती राठोड, महेश मालवीय, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हा सचिव सुमित चावरे, पंढरी साठे, रुपेश भक्ते, रोशन आठवले, नरेश राठोड आदी उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.